नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर आपण दररोजचे दैनंदिन कापूस बाजारभाव शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अद्याप आमचे हे Krushi Samruddhi News YouTube channel subscribe केले नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल, प्रथमतः आमचे हे Krushi Samruddhi News YouTube channel subscribe करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला दररोज घरबसल्या बघता येईल. चला तर मग आजचे बाजारभाव जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आजच्या कापूस बाजारभावामध्ये चढ उतार बघायला मिळाले. आज हिंगणघाट या ठिकाणी 6500 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7380 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वात कमी दर होता 6900 रुपये प्रति क्विंटल. सेलू या ठिकाणी 945 क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वाधिक दर होता 7400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7320 रुपये प्रति क्विंटल. सर्वात कमी दर होता 7200. काटोल या ठिकाणी 252 क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वाधिक दर मिळाला 7100 रुपये, 7150 रुपये. सर्वसाधारण दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत या ठिकाणी 26 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव या ठिकाणी 950 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली या ठिकाणी 1100 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7150 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7000 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी लोकल कापसाची 500 क्विंटल आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. उमरेड या ठिकाणी 657 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7050 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मांजू या ठिकाणी 689 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7471 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7433 रुपये. अकोला 3044 क्विंटल कापसाची आवक झाली. सर्वाधिक दर मिळाला 7471 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7396 रुपये प्रति क्विंटल. तर घाटंजी या ठिकाणी 2600 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7150 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7050 रुपये, तर सर्वात कमी दर होता 6950. पारशिवनी या ठिकाणी 7744 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7150 रुपये. सर्वसाधारण दर होता 7100 रुपये.
भद्रावती या ठिकाणी 1328 क्विंटल कापसाची आवक झाली. त्या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7521 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7261 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव या ठिकाणी 2130 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये. किनवट या ठिकाणी 54 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7110 रुपये. सावनेर या ठिकाणी 3300 क्विंटल कापसाची आवक झाली. या ठिकाणी कापसाला सर्वाधिक दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 7075 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वात कमी दर होता 7050. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक 27 नोव्हेंबर 2024च्या हाती आलेले आजचे कापूस बाजारभाव. धन्यवाद.